नमस्कार, मी नीलाक्षी, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी aloevera प्लांटचं repotting केलेलं आहे. तर ह्यासाठी मी काय पद्धत वापरली ते आज पाहूया. तर माझ्याकडे 2 aloevera प्लांटचे असे पॉट आहेत. तर ह्यामध्ये काय झालं होतं की भरपूर सारी सुकलेली पानं झाली होती आणि aloeveraमध्ये एक असतं की बाजूनी ना असे पप्स निघत असतात, बेबी पप्स निघत असतात. तर ते आपण वेगळे केले, वेगळे ग्रो केले तर ते छानपैकी ग्रो होतात. त्यामुळे मग त्यासाठी मी हे repotting करते. तर आपण काय करायचं की सगळ्यात आधी जर ही सुकलेली जी पानं आहेत ना ती काढून टाकायची. त्यामुळे काय होतं की ती सुकलेली पानं गेली की आपल्याला त्याला पाणी वगैरे घालणं त्या पॉटमध्ये वगैरे सोपं जातं. की तिथे पटकन काय असतं, एखादं खत देताना किंवा पाणी देताना आपल्याला त्रास होत असतो या सुकलेल्या पानांमुळे. तर आधी ती काढून टाकायची. तर बघा, हे मी एक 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 काढून टाकते. हे बेबी पप्स बघा, हे सेपरेट करत जायचे आणि हे आपण छानपैकी ग्रो करू शकतो. तर aloeveraचं एक लक्षात घ्या की ह्याला पाणी देताना आपण खूप जास्त काळजी घ्यायची, कारण खूप जास्ती जर पाणी झालं तर त्या पाण्यामुळे, अति पाण्यामुळे सुद्धा हे प्लांट खराब होतं. आणि ठेवायचं कुठे तर सूर्यप्रकाशाची थोडीशी काळजी घ्यायची. सेमी शेडमध्ये ठेवा शक्यतो, म्हणजे जेव्हा अगदी एप्रिल मेचं कडक ऊन असतं तेव्हा त्या कडक उन्हामध्ये पॉट ठेवू नका, त्यावेळी तुम्ही सेमी शेडमध्ये ठेवा. आणि इतर वेळी मात्र थंडीच्या वगैरे दिवसात थोडंसं उन्हात 3-4 तास जिथे ऊन मिळतं तिथे तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बघा, हे सगळे प्लांट्सची जी सुकलेली पानं होती ती मी काढून टाकले. तर माझ्याकडे आता एवढी सगळी प्लांट्स ही तयार झालेली आहे. तर आपण जी छोटी छोटी पानं काढून टाकली त्यामध्ये काही इन्फेक्टेड होती पण काही चांगलीसुद्धा होती, तर ती फेकून द्यायची नाही आहे. तर काय करायचं आहे, ह्याच्यापासून बायो एन्झाईम aloeveraचं तयार करायचं आहे. तर आपला पुढचा व्हिडिओ तो असणार आहे, त्यासाठी मी ती सगळी पानं आता ठेवून देते. ही सगळी पानं जी आहेत ती मी ह्यापासून बायो एन्झाईम करणार आहे. आणि आता पुढचं आहे माती तयार करणं. तर आता माती तयार करताना ही मी garden soil घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी काय करते की वाळू मिश्रित ही माती घेतलेली आहे आणि हे मी vermi compost घेते. तर इथे थायलंडमध्ये vermi compost कसं मिळते ते मी तुम्हाला दाखवते. सगळं थाय भाषेत जरी लिहिलेलं असलं तरी आपण एक ओळखू शकतो गांडुळाचं चित्र, आणि दुसरं इथे अर्थवर्मसुद्धा इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. तर कुठल्याही प्रकारची म्हणजे कुठल्याही प्रकारची जेव्हा आपण माती तयार करतो तेव्हा अवश्य याचा वापर करायचा, कारण ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे. किंवा मग तुमच्या एरियामध्ये जर का शेणखत मिळत असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करा. तर आता पॉट तयार करताना जेव्हा पाण्याचा निचरा जो आहे तो व्यवस्थित व्हावा त्यासाठी आपण काय करायचं, हे होल बंद करून घ्यायचे. इथे तुम्ही टेराकोटा चिपसुद्धा वापरू शकता.
त्यानंतर मी कोको चिप्स घेतलेले आहेत, खूप जास्ती नाही घ्यायच्या, पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे. आणि इथे मी सुकलेली पानं घेतलेली आहेत, कारण ह्यातून काय मिळतं, भरपूर प्रमाणात नायट्रोजन मिळतं. तर अशा पद्धतीने आपण garden पॉट जो आहे तो तयार करून घ्यायचा आणि मग आपण ही जी प्लांट्स घेतली ही सगळी लावून घ्यायची. मंडळी, आपण एक नवीन सिरीज चालू केलेली आहे की रोज 1 तास बागकाम करायचं आणि ह्या 1 तासामध्ये आपली बाग छान फुलवायची, सजवायची. ही बाग सजवण्यासाठी आपण खूप काही क्रिएटिव्हसुद्धा या 1 तासामध्ये करणार आहोत. तर तुम्हाला हा कॉन्सेप्ट कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने ह्या aloevera प्लांटचं जे repotting आहे ते झालेलं आहे. 3 पॉट तयार झाले आहेत. भरपूर पाणी घालून घ्यायचं पहिल्या वेळी, दुसऱ्या वेळी मात्र पाणी घालताना काळजी घ्यायची, माती कोरडी झाल्यावरच पाणी घालायचं. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत हॅपी gardening.